शेतकरी बंधूंनो नमस्कार. स्वागत आहे आपलं दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या 2 ऑगस्ट कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे आपण डिटेल अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यापूर्वीच छोटीशी विनंती, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर उद्या आपल्याला खास करून अमरावतीचा काही भाग, अकोल्याचा काही भाग, चंद्रपूर, नांदेडचा काही भाग या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता ही दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. पण हा पाऊस भाग बदलत आहे. मोजक्या ठिकाणी पावसाची कंडिशन आपल्याला ही उद्या पाहायला मिळणार आहे. पण ज्या ठिकाणी हा पाऊस पडेल त्या ठिकाणी अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. यानंतर नंदुरबारचा काही भाग, नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर या ठिकाणी देखील भाग बदलत मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. यानंतर नाशिक, मुंबई, पुण्याचा काही भाग, साताऱ्याचा काही भाग, सांगली, रत्नागिरी या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. असेच हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.